Aurangabad महानगरपालिकेच्या वतीने शहरात पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी खोदलेल्या रस्त्यांमुळे दररोज घडत आहेत अपघात. अत्यंत कठीण परिस्थिती, वाहन चालकांची कसरत. Aurangabad महानगरपालिकेच्या वतीने शहरात विविध ठिकाणी जलवाहिनी टाकण्यासाठी संपूर्ण शहरात खोदकाम करण्यात येत आहे. यापूर्वी रस्ते खोदून पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. मात्र वर्षभरानंतर देखील संबंधित कंत्राटदाराकडून रस्त्यांची दुरुस्ती करण्यात आली नाही. आता पुन्हा चौदाशे व तेराशे मिलीमीटर व्यासाची जलवाहिनी टाकण्यात येत आहे. यात नव्यानेच केलेल्या सिमेंट रस्त्यांची तोडफोड करण्यात येत आहे. धक्कादायक बाब म्हणजे सरकारी अनुदानातून तब्बल पस्तीस कोटी रुपये खर्च करून तयार केलेला शिवाजीनगर रेल्वे क्रॉसिंग ते वाणी मंगल कार्यालय ते नेहरू कॉलेज ते शौर्य चौक ते गोकुळ स्वीट शहरातील या रिंग रोडच्या मधोमध खोदकाम करून रस्त्यांची दुर्दशा करण्याचे काम कंत्राटदार करत आहेत. कंत्राटदारांच्या मनमानी खोदकामाकडे Maharashtra जीवन प्राधिकरणाचे सर्व जबाबदार अभियंते, अभियंता तसेच महानगरपालिका प्रशासक, प्रकल्प समन्वयक, सल्लागार तसेच मूळ कंत्राटदारासह शहर वाहतूक शाखेचे अजिबात लक्ष नसल्याचे दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील नागरिकांना समान पाणी वाटपासाठी केंद्र सरकारच्या अमृत दोन योजनेअंतर्गत महानगरपालिका Maharashtra जीवन प्राधिकरणामार्फत ही योजना राबवत आहे. या कामाचे कंत्राट G V P R engineers limited कंपनीला देण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर पाणीपुरवठा प्रकल्पाअंतर्गत शहरात विविध ठिकाणी प्रस्तावित मुख्य व अंतर्गत जलवाहिनी टाकण्यासाठी शहरातील सर्वच रस्त्यांवर खोदकाम सुरू आहे. मात्र पाईपलाईन टाकल्यानंतर वर्ष उलटून गेल्यानंतरही कंत्राटदारांकडून रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली नाही. परिणामी या तोडफोड झालेल्या रस्त्यांच्या किनारपट्टीवरून वाहतूक कोंडी होत असून अपघात वाढले आहेत. त्यामुळे जलवाहिनीचे काम झाल्यानंतर दुरुस्तीची तत्काळ कामे करावी अशी स्थानिक रहिवाशांची मागणी आहे. शहरातील शिवाजीनगर रेल्वे क्रॉसिंग लगत वाणी मंगल कार्यालय ते नेहरू कॉलेज ते शौर्य चौक ते गोकुळ स्वीट हा रस्ता जालना रोड ते बीड बायपास देवळाई चौकाला जोडला आहे. सिडको हडकोसह गारखेडा मुकुंदवाडी परिसरातील नागरिकांना सातारा, देवळाई, बीड बायपास, पैठण रोडकडे जाण्यासाठी नागरिकांना हा रस्ता सोयीचा आहे. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रहदारी असल्याने वाहतूक कोंडी सातत्याने होत असते. जलवाहिनीचे काम झाल्यानंतर रस्ता दुरुस्तीचे काम पूर्ण करून वाहतुकीसाठी खुले करणे आवश्यक असते. मात्र जबाबदारी झटकून महानगरपालिका प्रशासन Maharashtra जीवन प्राधिकरणाकडे बोट दाखवत आहे. Maharashtra जीवन प्राधिकरण रस्ते हवेत की पाणी म्हणत काम झाल्यानंतर दुरुस्तीचे आश्वासन देत आहे. मध्ये तरतूद असल्याचे सांगितले जाते, मात्र प्रत्यक्षात रस्त्यांची दुरुस्ती केली जात नाही. शहरभरातील जलवाहिनीसाठी खोदलेले रस्ते वर्ष दीड वर्षानंतरही दुरुस्त केलेले नाहीत. या संदर्भात शहरातील कोणताही राजकीय पुढारी, लोकप्रतिनिधी खड्डेमय रस्त्यांबाबत ठोस भूमिका घ्यायला तयार नाही. या टेंडरमध्ये सगळ्यांना आपला हिस्सा घेतल्याची चर्चा असून आता जबाबदारी कोण घेणार अशी चिंता शहरातील शहरवासियांना सतावत आहे.